तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गोशाळेवरती. या ठिकाणी पाहूयात गोशाळेवरती काय कशा प्रकारे काकांनी नियोजन केलेलं आहे ते. गाई सांभाळणं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठं पवित्र मानलं जातं. गायींना चारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. कडबा कुट्टीच्या सहाय्याने या ठिकाणी ओला आणि सुका दोन्ही प्रकारचा चारा दिला जातो आणि साठवून ठेवलेला पण चारा आहे. काका राम राम. राम राम काका.
राम राम.
किती गाई आहेत आपल्याकडं?
साडेतीनशे.
साडेतीनशे गाई आहेत. तुम्हाला सलाम आहे माझा काका. या ठिकाणी पाहू शकता अगदी ताजा चारा या ठिकाणी आलेला आहे गायींसाठी. आणि गायींची रक्षा करणारे जे बंधू आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, हा किती आहे मुरघास आपला?
आपला दोनशे पोते.
दोनशे पोते आहेत. हा किती दिवस पुरतो?
हे साधारणतः दोन महिने.
दोन महिने पुरतो. ओके. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ओल्या चाऱ्यापासून मुरघास तयार करून साठवून ठेवलेला दोनशे ते अडीचशे पोते आहेत असं काकांचं म्हणणं आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. राम राम हो दादा.
म्हणताय ना, ती येणार आहेत ना आता पाच दहा मिनिटात.
या ठिकाणी महाराजही सेवा करत आहेत. हे पूर्ण ब्लॉक तुमचा या ठिकाणी सुका चारा साठवून तुम्ही ठेवलाय,
हम्म.
ओला चारा,
चला चला.
मुरघास. हा, रात्रीच्या वेळेला या ठिकाणी गाई आणि गोरे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातात. छोट्या वासरांचा खप्पा हा वेगळा आहे, पाहू शकता, आणि गायींचा खप्पा वेगळा आहे. ये चल चल चल, ह्या गायींच्या वासरांसाठी ही जागा आहे. तीनशे तीस गायींपैकी आपण या ठिकाणी किती गायी आहेत पाहूयात आता. दादा गेट खोलत आहेत. या ठिकाणी गायींना दिवसभर बंदिस्त केलं जातं आणि चारा दिला जातो. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी भरपूर गायी आहेत.
हा, वाडा भरपूर आहे दादा. आज संध्याकाळी संध्याकाळी वाढ टाकून देऊ. संध्याकाळी गाडी येईल डबल.
दोन खप्पे यांचे ब्लॉक बनवलेले आहेत, जेणेकरून यांनी एकमेकांसोबत मारामारी किंवा भांडण करू नये.
संध्याकाळी ते डबल लगेच येणार.
खांड्या हा ये ये चल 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 ये.
मग आता गाईल टाकून देऊ खाल डबल एक.
कधीपासून तुम्ही करताय काका यांची सेवा?
चार वर्ष झाले.
हे बा दगड बाबा.
चार वर्ष झालं.
हो.
याच ठिकाणी तुम्ही राहताय, याच ठिकाणी सेवा करताय, आनंद मिळतो मनाला?
हो. हो. बिलकुल.
बिलकुल.
हो.
मोक्षप्राप्तीचा सगळ्यात सोपा मार्ग गोसेवा.
हो हो शेवट. हो.
लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांनो.
ती I T गाडी नव्हती का आपली पहिली बारकी?